नमस्कार मित्रमंडळींनो, आता आम्ही आलो खादनातून वगैरे जाऊन आलो, केरी वगैरे घेऊन पगोल्याने. आणि आता इकडे अगोदरच आमच्या पार्टीची तयारी झालेली आहे. ही बघा इकडे सगळा रेडी झाला आहे, आता रेडी करून नेतायत आपल्या नदीवरती नेतायत नदीवरती. बघा गेलेला पार्टी बघितलेली ती पण अशीच आम्ही केलेली. इथून नेलेला अर्धा, पहिली दुसरी पार्टी केली त्यावेळेस ती व्हिडिओ मी टाकली नाही, ही व्हिडिओ. चला पुढे बघूया, नीट घ्या नाही तर होईल इथं सगळा कालवान, तोंडात माती.
धरलीच का जरा हे होतं बरं.
येड्यासारखी काय घेते,
हा असं वाकवतो खाली गाड.
ड्रायव्हर बरोबर नाही आहे.
घे चालू चालू चालू.
चल चल. इकडे लाखे आलाय बाईक घेऊन. बघा हे आता पगोली मास्टर सगळे आले हो आम्ही. अरे असती काय रे,
बोले टायर बीर फिरतोय. ए टोप टोप थांब. ए थांब, रस्ता पडला आहे.
नीट पकडे,
थांबे बाबू, तुला बाहेर काढायला जायचं तिकडे रोडवर घ्या, रोडवर घे. उचल उचल पकड ना.
बरोबर घे रे, पकड नीट.
काय प्रेशर नाही ना? नाही.
चल, होंडा बंद पडली,
काय झालं गरम आहे, घे. थांब खाली ठेव.
खाली ठेवा ती, नीट घे.
उचल वर. नको पकडू तू. घे थोडी उचल, थोडी उचल पुढे घे. तू सायकल धर बाबू, तू तिकडे पकडू नको.
तू इकडे नको.
घे थोडी उचल, उचल उचल पुढे घे, उचल तू, तो उचल पुढे घे आता थोडा.
नाही धर, घे सोड.
हा
तरी पण खाली सोडू नका तुम्ही, सोडू नका.
थांब थांब थांब,
ये बाबू ये,
आरामात घे.
नाही नाही घे, तेवढा येईल तो.
पकडायला या पब्लिक.
इथनं नाही, इथनं नाही होत.
ये असते असते पडले बाबू. उचल उचल इकडे खालून उचल वरती. हे घे, उचलून घे, चल उचलून घे, एवढा काय नाही होत.
पकडलीस ना? सायकल घे तू, बाहेर घे, पुढे घे.
ये इकड इकडे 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 पुढे पुढे, नंतरच ठेव. ठेवायचं असेल तर पुढे येऊनच ठेव.
तेवढा जाईल ना, तेवढा जाईल ना.
हा इथे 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 ये ये इथं पकडे.
बाबू इकडं घे सायकल.
हे ये कोण आहे इथं?
बघूल पडल नाही ते.
इकडे खेळायची तयारी चालू आहे. आणि हा आपला मैदान तुम्ही बघितला असाल पावसाळ्याच्या टायमात गाजवलेला. बघा मैदान बघा आता कसा झालाय तो.
नवीन मैदान.
आणि इकडे पाव आलेले आहेत, पाव आलेले आहेत, पाव इथे पाव आहेत, चारशे पाव आहेत. आणि आपला मित्रमंडळ सगळा आलेला आहे. अजून थोडे बाकी आहेत मंडळी यायची. इथे एकदा पार्टी केलेली पावसाळ्याच्या टायमातच.
उचल उचल.
गे फायनली पोचलो. नीट ठेवा रे.
मोकलं.
मोकलं.
आमच्याकडे घ्या जरा. विसरलो मी विसरलो मी सॉरी. ये ह्या पिशव्या ठेव बाहेर मोबाईल.
इकडे आता लवकरच तयारी चालू झालेली आहे, जास्त टाइम वेस्ट नाही. आणि आपले इंजिनियर आलेले आहेत ओम शिगवण यांचा मैदानात पुन्हा एकदा आगमन झालेलं आहे.
काय मैदानात
ए
ए चला सायकल विकल बंद करा. हा बघा इकडे. आणि आज मंथनने बनवला, आज मी नव्हतो, मंथनने बनवला चिकन. टेस्ट थोडी बघूया आपण.
पत्राला
ए थोडा त्याच्यावरती. आणि इकडे वाडी वाडी देत आहेत, वाडी घे थोडा, जास्त नको देऊ. हा घे, चल त्याच्यावरती टाक. हा बस. आणि वाडी आता. आणि ह्याला पहिला राज, इकडे भाई आणि अनु
सपोर्ट करा भावानो.
लिंबू एखादा
आणि ग इकडे आणि आहे मी, बाबू आलाय, ऋतिक, पंट्या, हे सगळे आपले बाहेरचे. इकडे नयन,
हे शुभम सर हे गावऱ्या बस.
गोऱ्या, कुणाल.
Sorry sorry sorry.
आणि आपण एक टेस्ट करून बघूया, बघूया कसा आहे.
मान मेन उचलला वाटत.
कडक. आज मंथनने बनवला, एक नंबर.
सुरुवात
काय भावांनो टेस्ट कशी आहे रे?
एकदम मस्त.
मला हात धुवाय पाहिजे आधी.
इकडं इकडे पब्लिक
होम एक प्लेट दे ना आणि
नाही. आपण पण आता घेतलेला आहे चिकन आणि त्याच्यासोबत आहेत पाव. हे बघा पाव आहेत
इकडे थोडा बस बस बस.
इकडे.
घेऊन येता
हा वाढणारा माणूस आणि हे इकडे काय भाई, नाही ना इकडे
चोपलं
आणि तुझे चार्जर
विकेट.
फिर चौका पाया
लेग पीस
वाटलाच
लेग पीस
कोण रे इथं?
एक नंबर झाला, एक नंबर असा. हा भाई पाव किती खाल्लंस?
एक पीस दे रे चांगला.
दहा खाल्लंस पण कुठे ठेवलंस?
तो तिकडे आहे तो तो त्या बाजूला. हा
कुठच्या साईडला?
ते भाई हे शाला ना शाला
चांगला मांस वाला.
तू हर्ष तू किती खाल्लंस?
आला.
नऊ खाल्लंस?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
अच्छा म्हणजे आम्हीच वाटतं कमी खाल्लो काय?
माझा दुसराच चालू आहे.
हा एवढूसा पोटनी ठेवताव कुठं?
तुम्ही काय ठेवला? किती खाल्ला?
मेरे वसाड्यानं
किती खाल्लं?
दहा दहा खाल्लं
तिथं सहा सात जाताना मुश्किल हो.
सर्वांचं बारा
मग.
काय माझा दुसरा चालू आहे.
वाटते नाही, बारा असेल ना.
असं
आरामात आरामात.
हं
बारा तेरा असेल.
गोल्या किती खाल्लंस?
दहा खाल्ला.
दहा पाव खाल्लंस?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया,
इकडे बघ
ए तुझा दहा पाव.
गोल्या, खरा सांग किती खाल्लंस? अकरा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
वासाड्या ठेवलंस कशात? सांग लवकर, जास्त खाल्लंयस तू. किती खाल्लं? सतरा का अठरा? नक्की सांग, सतरा का अठरा?
अरे बोल बाहेर, तुला काय बोलणार आम्ही?
लवकर सांग. अठरा अठरा पाव खाल्ला त्यांनी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आता झालेले आहे सगळे जेवण वगैरे आटपलेलं आहे. फ्लॅश कशी काय चालू? आणि इकडं आता खेळायची तयारी चालू आहे.
हे तेव्हा पंक्चर करे ना सायकल.
शेखरचं पण आलं वाटतं काय?
डोला डोला
नवीन नवीन बॅट आहे ना कामले.
कामले बहीणची बॅट आहे.
मी देव कसं मी देव.
टप्पा आउट नाही ना? आउट टप्पा बारावरला पण टप्पा आउट.
इकडं हळद. मागे जा. जा मागं. ए राज इकडं.
ये रन.
चार होत.
पहिल्या मला तर धनी आम्ही थोडी बाउंड्री इकडे मॅच ही नाही आले आहे.
उगाच उचलला मी.
राजा ती काठी इकडे घे बाउंड्री.
लावड्या घमेंट ठेव बाजूला, माझा खेळ ना नीट. भाडा पहिल्यापासून मारा गेलास तो.
मेन घेतलं.
ये तू बस रे तिथं. हा आला आला.
चार ना.
काय रे? हो.
राजा तुझ्याकडे गेलो बाउंड्री.
बाप एकदम तो कोंडा. याने मला लाखांनाच बॉल गेला रे याने.
नाही.
ए ए धाव.
विकेट घे. नको धावू.
ये हल्लास ना पाव तुझं बारीक काढला नाही. हा चल धाव धाव.
धाव धाव धाव, एक रन एक रन.
आला आला.
आउट नाही ना?
मला माहिती पण तुम्हाला संभलता नाही काय काय करायचं आणि आता थोडं प्लॅनिंग उतरायला लागेल बॅट्समॅनना.
तिथं बॉल पकड.
वाईट आहे, लाव दे. लाव ना.
ये तू पुढे कशाला जातोय? हा नाही तर घाशी तुला माहिती नाही पडणार.
अरे मागं जा, बाउंड्रीवर मारल.
धोनीचा भाऊच आहे.
लाव. पळ, पळ, पळ.
घे आमच्या तिथं घे.
बोलो
घे तिकडे जरा.
शाबास गोलू.
हा असं जरा चालू आधीच सांगितलं त्याला, आधीच सांगितलं तिथं बॉल घे.
गुंडलू रे पंचवीस बॉल इकडे नाही गुंडलू. हा इकडे कुणाला तिकडे मार.
मागं जा.
सोलू अजून धारण फक्त.
घे घे.
हे गरम पडणार आहे.
तुझ्या पायाला बेला लागते तर काय करू मी?
अरे कॅच त्याला आहे बघ.
गप बस.
तिथंच राहा, तिथंच राहा.
वरून गेली माझ्या.
चोवीस झाला.
तिकडे मारू नका आता. शाबास, धाव धाव.
बघ, बघ,
शाबास, धावे बायले.
माझ गेलाय नाही.
नाही, धाव धाव.
सव्वीस. शाबास गोलू.
मागत राहा, मागत राहा.
वाईट.
विकेट घ्यायचा.
ते येणार नाही.
तेरा तेरा.
हो, येत आहे तोपर्यंत येत आहे.
कंट्या फक्त बारा पाहिजे, जास्त नको.
सोळा झाले.
भाई, मारा बिरा नको, आरामात घ्या. नको, असं नको, बॅट आडवी नको.
सतरा झाले. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
विकेट नको तर पुऱ्या ओव्हरी खेळलाच नाही, हरवलीस तरी चालेल.
चौका चौका. ए यांना लटके, यांना लट. ए दोन गेंद में दोन. हा, तीन पाहिजे अंकुश, शाबाश. लगातार दोन बाउंड्र्या. अरे या.
टुचुक टुचुक घे.
इकडे ऑफ साईडला जरा बाबूवर सांभाळून, बाबू डाय मारत.
असा नको, असा नको.
नाही.
पाहिजे रे, मारा रे. ए भाई, भाई आहे.
पहिला इथं लागला, नंतर इकडे गेला. बाउन्सर बाउन्सर उछाल.
कमी तीनच पाहिजे, आउट नाही व्हायचा आहे.
वाईट आहे, शाबाश. दोन पाहिजे का परत एक वाईट आहे. ए
रे, दाब मार, दाब मार.
शाबाश शाबाश. ए जिंकले, शाबाश.
क्या हुआ?
आता पार्टी संपलेली आहे, क्रिकेट पण संपलेलं आहे आणि इकडे टोप घासायची तयारी. आणि इकडे आता आंघोळ करायची तयारी, पूर्ण नदीमध्ये आंघोळ आहे बघा. कोण मी पण करतोय, याला मी नाही करणार असं होईल. आजच्या दिवस भरपूर दिवसांनी आलाय मी. इकडे नथनी. आता आंघोळ वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. इकडे ये, इकडे.
चला बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये अशाच. हे गोलू एकदा बोल, काय बोल <laughs> बोल बोल लवकर गोलू.
काय सबस्क्राईब
ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
काय काय करा लवकर बोल बोल लवकर.
काय नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा.
चला बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.